नवरात्री उत्सवाच्या धामधुमीत उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू होणार आहे. या मालिकेच्या रूपात अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिशक्तींचा भक्तांच्या घराघरात अवतरणार आहे. महाराष्ट्राची श्रद्धास्थान असलेल्या साडेतीन शक्तिपीठांची अभूतपूर्व गोष्ट भव्यदिव्य मालिकेच्या माध्यमातून सादर होणार. दुर्गाष्टमीच्या मुहूर्तावर म्हणजेच 11 ऑक्टोबरपासून ही मालिका सुरू होणार असून आदिशक्तीच्या भूमिकेत अभिनेत्री मयुरी कपादने दिसणार आहे. पहिला प्रोमो समोर आल्यापासून मयुरीच्या लुकची विशेष चर्चा होताना दिसत आहे. या मालिकेसाठी देवीचं हुबेहूब रूप साकारल्याची प्रतिक्रिया चाहत्यांकडून मिळत आहे आणि याचं श्रेय दोन व्यक्तींना जातं. देवीचं हुबेहूब रूप साकारण्यासाठी सर्वात महत्त्वाचं योगदान निर्माते महेश कोठारे यांची पत्नी निलिमा कोठारे आणि त्यांचे सहकारी नीता खांडके यांचं होतं. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून त्यांनी देवीचे दागिने बनवून घेतले आहेत. निलिमा आणि नीता यांनी अशी भावना व्यक्त केली आहे की देवीचं मुकुट, कर्णफूल, नथ, मंगळसूत्र, कंबरपट्टा, तोडे, बाजूबंद, हार, कंठी, कुंडले या अलंकारांना फार महत्त्व आहे. हे सगळे अलंकार परिधान केल्यानंतर देवीचं रूप आपल्याला निशब्द करून टाकेल. उदे ग अंबे ही महामालिका करण्याचा निश्चित झाल्यानंतर आम्ही दागिन्यांचा शोध मोहीम सुरू केली होती. देवीसाठी लागणाऱ्या साड्या देखील खास बनवून घेण्यात आल्या आहेत. त्यांनी अशीही माहिती दिली आहे की जेव्हा आदिशक्तीचं रूप साकारणारी अभिनेत्री मयुरी कपादनेला त्यांनी आम्ही देवीच्या रूपात पाहिलं तेव्हा त्यांना साक्षात देवी असल्याचा भास झाला होता. माहूरची देवी रेणुका, तुळजापूरची देवी भवानी माता, कोल्हापूरची देवी अंबाबाई, वणीची देवी सप्तशृंगी ही देवीची चार वेगळी रूपं मालिकेसाठी घडवण्याची संधी मिळणार हा देवीचाच आशीर्वाद असावा अशी भावना निलिमा कोठारे आणि नीता खांडके यांनी व्यक्त केली आहे. कोठारे विजनची निर्मिती असलेल्या या मालिकेमध्ये साडेतीन शक्तिपीठांची सविस्तर भावगर्भ आणि भक्तिसंपूर्ण कहाणी बघायला मिळणार आहे. मयुरी कपादनेसह या मालिकेत अभिनेता देवदत्त नागे महत्त्वाची भूमिका साकारणार असून तो भगवान शंकराच्या रूपात दिसणार आहे. याआधी महेश कोठारे आणि देवदत्त नागे यांची जोडी जय मल्हार मालिकेत तुफान गाजली होती. तर आता ही जोडी पुन्हा एकदा कमाल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.